नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण महाराष्ट्र शासनाची महिलांसाठी राबवली जाणारी एक अतिशय महत्त्वाकांक्षी योजना, ज्या योजनेअंतर्गत आतापर्यंत महाराष्ट्रातील सर्व महिलांना 1500 रुपये प्रमाणे महाराष्ट्र शासनानं 7 हप्ते वितरित केलेले आहेत आणि आता येणाऱ्या महिन्यामध्ये 8वा हप्ता शासनातर्फे वितरित होणार आहे. आता या बाबतीत तुम्हाला माहीतच असेल, वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून न्यूजपेपर असतील, न्यूज चॅनल असतील किंवा इतर प्रसारमाध्यम आहेत, या सर्वांच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे चर्चा अपचर्चा ह्या होत असतात. आणि यातच आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये एक नवीन चर्चेला उधाण आलेलं आहे. आता लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या काही लाभार्थी महिला आहेत या सर्व महिलांची आता पडताळणी होणार आहे. पुणे आणि मुंबई जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिलांच्या पडताळणीला सुरुवात देखील झालेली आहे. आता यासाठी कारण काय, तर ज्या लाडक्या बहिणींकडे चारचाकी वाहन आहे अशा सर्व लाडक्या बहिणींची आता पडताळणी होणार आहे. महिला व बालकल्याण विभागाच्या एका अधिकाऱ्याने याबद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे. तुम्ही मराठी न्यूज चॅनलवरती किंवा न्यूजपेपरमध्ये ही बातमी ऐकली असेल किंवा वाचली असेल. परिवहन विभागाकडून वेगवेगळ्या जिल्ह्यामधील वेगवेगळ्या गावातील ज्या काही लाभार्थी महिला आहेत त्यांच्या कुटुंबियांचे किंवा त्यांच्या नातलगांमध्ये कोणाकडे चारचाकी वाहन आहे का अशाबद्दलच्या सर्व याद्या परिवहन विभागाने शासनाला आता सुपूर्द केलेल्या आहेत आणि या याद्यांच्या आधारावर आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व बहिणींची आता फेर तपासणी किंवा पडताळणी होणार आहे. आणि या कामासाठी परत एकदा अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका यांनाच हे काम सुपूर्द करण्याचं शासनानं ठरवलेलं आहे. आता यामुळे काय झालं की अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षिका यांचं टेन्शन आता वाढलेलं आहे, कारण अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये त्यांना तालुका स्तरावरून ही लिस्ट सुपूर्द केली जाणार आहे आणि या लिस्टप्रमाणे ज्या घरी चारचाकी वाहन आहे अशा घरी जाऊन त्यांनी पडताळणी करायची आहे. त्यांच्या नावावर किंवा त्यांच्या घरातील इतर सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहन आहे का हे त्यांनी त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेने तपासून घ्यायचं आहे, पडताळणी करायची आहे. आणि तशा प्रकारची माहिती जर उघडकीस आली तर त्याप्रमाणे गावातील सर्व लाभार्थी महिलांची यादी करायची आहे आणि ती यादी तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय अशा प्रकारे शासनाकडे ती यादी सुपूर्द करायची आहे. यामुळे अंगणवाडी सेविकांचं काम आता वाढलेलं आहे. अंगणवाडी सेविका या आधीच कमी असलेल्या मानधनामुळं त्रस्त आहेत आणि त्यामध्ये त्यांच्या कामामध्ये जी वाढ होत आहे ती काही कमी होतच नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षिकांचं या आता नवीन अटीमुळे किंवा नवीन कामामुळे टेन्शन वाढलेलं आहे.
आता लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथून पुढे मिळणार नाही. अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन तुमची त्या ठिकाणी फेर तपासणी करतील. तुमच्या नावाने किंवा तुमच्या घरातल्या इतर व्यक्तीच्या नावाने जर चारचाकी वाहन आढळून आलं तर तुम्हाला या योजनेचा इथून पुढे लाभ मिळणार नाही किंवा या आधी जो तुम्ही लाभ घेतलेला आहे यावर देखील ॲक्शन घेतली जाऊ शकते. अशा प्रकारची माहिती महिला व बाल विकास विभागाच्या एका मोठ्या अधिकाऱ्याने दिलेली आहे. तुम्ही न्यूज चॅनल आणि न्यूजपेपर पाहिलेलेच असतील. तर अशा पद्धतीनं आता लाडकी बहीण या योजनेतून चारचाकी वाहन असणाऱ्या ज्या महिला आहेत त्या आता वगळल्या जाणार आहेत. तुम्हाला माहीत असेल, आता यासाठी अपात्र आणि पात्रतेच्या अटी काय होत्या GR मध्ये सर्व व्यवस्थित देण्यात आलेलं होतं. यामध्ये बदल काही झालेला नाही, अटी शर्ती त्याच आहेत. तुम्हाला माहीत असेल, पात्रतेसाठी 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असलं पाहिजे. उत्पन्नाचा दाखला म्हणून तुम्हाला पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड त्या ठिकाणी द्यायचं होतं. त्याचबरोबर चारचाकी वाहन तुमच्या किंवा तुमच्या घरातील इतर व्यक्तीच्या नावावर नसलं पाहिजे, तर तुम्ही लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र असणार आहात. अशा प्रकारची सर्व माहिती GR मध्ये देण्यात आलेली आहे. आणि याच प्रकारची सर्व माहिती भरलेलं हमीपत्र तुम्ही स्वतःची साईन करून अर्ज भरताना शासनाकडे दिलेलं आहे आणि त्या हमीपत्राच्या आधारावरच आतापर्यंत सर्व लाडक्या बहिणी ह्या पात्र करण्यात आलेल्या होत्या. परंतु आता याची फेर तपासणी होणार आहे आणि ज्या बहिणी या ठिकाणी चारचाकी वाहनधारक आहेत अशा सर्व बहिणी आता लाडकी बहीण या योजनेतून बाद होणार आहेत. तर लाडक्या बहिणींच्या या पडताळणीला मुंबई आणि पुणे जिल्ह्यामध्ये सुरुवात झालेली आहे. जवळपास महाराष्ट्रातील इतर जे जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये देखील लवकरात लवकर सुरुवात ही होणार आहे. त्यामुळे ज्या खरंच ओरिजिनल लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, अशा महिलांना यामध्ये टेन्शन घेण्याचं कारण नाही. त्यांना इथून पुढे देखील या योजनेचा लाभ हा मिळत राहणार आहे. परंतु ज्या बहिणींकडे चारचाकी वाहन आहे, मग तुम्ही ते आहे किंवा नाही हे तुम्हाला सांगायची बिलकुल आवश्यकता नाही, कारण परिवहन मंडळाकडून शासनाला तशा प्रकारच्या याद्या हे सुपूर्द करण्यात आलेल्या आहेत आणि त्या याद्यांच्या आधारावर प्रत्येक गावामध्ये अंगणवाडी सेविका या याद्या घेऊन सर्व लाडक्या बहिणींची पडताळणी करणार आहेत. त्यामुळे आता अंगणवाडी सेविकांचं टेन्शन वाढलेलं आहे आणि लाडक्या बहिणींचं देखील टेन्शन वाढलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचा अपडेट लाडकी बहीण या योजनेविषयी होतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पुढे तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये देखील शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.